नमस्कार. आज दिनांक 17 मे 2024 रोजी kannamwar nagar vikhroli येथील कामगार कल्याण भवन यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती मोहीम राबवली गेली. या निमित्ताने कामगार कल्याण भवनच्या श्रीमती माधवी सुर्वेजी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
निवडणुकीचं वोटिंगचा जो रेशो पाहता 50% खाली मतदान लोकांचा जो कल आहे तो फारच कमी आहे. निरुत्साह सगळीकडे पसरलेला दिसतोय. तर यासाठीच हा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने उपक्रम शासनाच्या निर्देशनानुसार आम्ही हा घेतलेला आहे, जेणेकरून जनजागृती व्हावी, मतदान करण्याची आवश्यकता काय आहे हे जनतेला जाणीव करून द्यावी या उद्देशाने ही आजची ही रॅली आम्ही इथे आयोजित केलेली आहे. आणि विक्रोळी वासियांना आम्ही या मार्गातून जनजागृती करून मतदानाचा आमच्या परीने, मंडळाच्या परीने जास्तीत जास्त मतदान विक्रोळीतल्या तरी रहिवाशांनी करावं या दृष्टीने आमचा हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आहे. खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे आणि मंडळ या शासनाच्या उपक्रमामध्ये मंडळ सहभागी झालेला आहे आणि निश्चितच आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल आणि विक्रोळीतले सगळे सुजक नागरिक जे आहेत ते निश्चितच मतदान करतील ही आम्हाला अपेक्षा आहे. 20 तारखेला सगळ्यांनी मतदान करावं. देशासाठी, लोकशाहीसाठी आणि स्वतःसाठी मतदान करणं गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि त्यांनी तो बजावला पाहिजे, एवढीच मी सर्वांना इथे विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली जबाबदारी, आपली जबाबदारी.
या रॅलीमध्ये स्थानिक नागरिक, कामगार कल्याण भवनचे कर्मचारी, अभ्यासिकेतील विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. ही प्रचार फेरी कन्नमवार नगरमधून फिरून आल्यानंतर कामगार कल्याण भवनच्या प्रांगणात एक सुंदर पथनाट्य सादर करण्यात आलं, ज्यामधून मतदान जागृतीबद्दल प्रेक्षकांना संदेश देण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थितांना मतदान करण्याबाबत शपथ घ्यायला प्रेरणा देण्यात आली.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
कामगार कल्याण भवन यांनी तमाम नागरिकांना उपस्थित राहण्यासाठी आवाहन केलं असता नागरिकांच्या वतीने श्री एल्वेजी, राजारामराव आणि जयश्री दिदी उपस्थित राहिल्या. त्यांनी आपले मनोमत व्यक्त केले.
17 मे 2024 रोजी कामगार कल्याण मंडळ kannamwar nagar vikhroli यांच्यातर्फे एक मतदान जागृत अभियान आयोजित करण्यात आलं होतं आणि ह्या कामगार कल्याण मंडळाचे अधिकारी श्री पाटील साहेब यांनी आम्हाला आग्रहाने आमंत्रण केलं होतं आणि एक kannamwar nagarमधील मतदानासाठी जागृत नागरिक म्हणून मी, राजाराम राव आणि जयश्री मॅडम आम्ही तिघजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे. आणि जो कार्यक्रम आज झाला त्याच्यामुळे खरंच आम्हाला वाटतं, भले तो छोटा कार्यक्रम होता, पण लोक आमच्याकडे जेव्हा ही फेरी होत होती तेव्हा लोक बघत होती. म्हणजे आम्ही अपेक्षित करतो की 100% नाही, जरी 20% लोकांनी जरी ह्या प्रभात फेरीच्या अनुषंगाने जर त्यांना जागृत झालं असेल तर तेवढे जरी vote पडले तरी ते भरपूर झाले म्हणून. आणि त्यामुळे मी पाटील सरांचा खरोखर मनापासून आभारी आहे की त्यांनी प्रभात फेरीची व्यवस्था, सॉरी, फेरीची मतदानाच्या साठी जी फेरी काढण्यात आली होती त्यासाठी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्या साहेबांबरोबर बोलून आम्हा kannamwar nagarमधल्या जागृत नागरिकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर इथे एक पथनाट्यही त्यांनी कार्यक्रम केला होता. त्या अनुषंगाने पण खूप छान पद्धतीने ते पथनाट्य झालं आणि त्या मुलांनी ज्या पद्धतीने लोकांना जनजागृती करण्याचा पथनाट्य मार्फत प्रयत्न केला खूप उत्कृष्ट होता. तर मी धन्यवाद बोलतो पाटील सरांना आणि कामगार कल्याण मंडळ kannamwar nagarला की त्यांनी आम्हाला यासाठी जागृत केलं त्याबद्दल धन्यवाद.
यानंतर श्रीयुत नितीन पाटीलजी यांना आम्ही मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती केली असता तेव्हा ते म्हणाले की
कल्याण मंडळ वर्षानुवर्ष वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आणि योजना राबवत असते आणि हा कार्यक्रम आमच्यासाठी खूप नवीन होता, कारण की हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्हाला हे जनजागृती अभियान राबवायला सांगितलं होतं. कारण की इतर ठिकाणी जे मतदान झालेलं आहे ते खूपच 60%, 62%, काही ठिकाणी 50%पेक्षाही खाली अशा पद्धतीने मतदान झालेलं आहे. म्हणून मतदान ही सर्वांची जबाबदारी आहे आणि आपल्या देशाच्या हिताचं आहे. म्हणून लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांनी आपलं काम सोडून एक दिवस, 5 वर्षांनी एक दिवस आपल्याला द्यायचा असतो, त्याच्यानंतर फक्त अर्धा तासच आपल्या मतदानाला लागतो सेंटरमध्ये जाऊन. तो लोकांनी तितका तरी वेळ आपला हा दिला पाहिजे आणि मतदानाचा आपला जो हक्क आहे, आपल्याला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे तो आपण बजावलाच पाहिजे. यासाठी एक जनजागृती मोहीम राबवावी अशा आम्हाला सूचना देण्यात आल्या होत्या. त्या सूचनेचं पालन करून स्थानिक पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार करून त्यांची रीतसर आम्ही परवानगी घेतली आणि आम्ही या ठिकाणी एक छोटीशी रॅली काढली. त्याच्यात आमच्या अभ्यासिकेतलेही विद्यार्थी, आमच्या कामगार कल्याणचे कर्मचारी आणि स्थानिक काही मान्यवर नागरिक या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि छान अशी एक रॅली कन्नमवारनगरपासून आपल्या एक पासून तर आपलं गोल मैदान संभाजी मैदानाला आपण या ठिकाणी एक फेरी आपण या ठिकाणी काढली. आणि नक्कीच या अभियानाचा फायदा होईल आणि बरेचसे मतदान या रॅलीच्या माध्यमातून बाहेर पडतील 20 तारखेला आणि मोठ्या उत्साहाने, मोठ्या जोशाने आपला मतदानाचा जो दिवस आहे 20 तारीख, त्या दिवशी मोठ्या संख्येने बाहेर पडतील आणि आपल्या मतदानाचे हक्क बजावतील अशी मला या रॅलीच्या माध्यमातून अपेक्षा वाटते. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे आज हे राष्ट्रीय कर्तव्य सर्वांनी मिळून पार पाडले. आपल्यालासुद्धा ही माहिती आवडली असणारच. आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण अवश्य करा. नमस्कार.